घर घर भगवा छायेगा, राम राज्य फिर आएगा हा नारा देत Malegaon येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते व दाभाडी येथील युवक ayodhya साठी रवाना झाले. 500 वर्षानंतर रामलल्ला ayodhya नगरीत विराजमान होणार आहेत. हा सोहळा अनुभवण्यासाठी हे युवक ayodhya साठी रवाना झाले. यावेळी मनमाड जंक्शन येथे या कार्यकर्त्यांनी श्रीरामांचा जागर केला. पाहुयात सविस्तर.
पवन सुत हनुमान की जय। जय जय श्री राम, जय श्री राम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय। घर घर भगवा छाएगा, राम राज्य फिर आएगा। घर घर भगवा छाएगा, राम राज्य फिर आएगा।
हर घर भगवा छा गया, राम राजा आ गया.
घर घर भगवा छा गया, राम राज्य आ गया. घर घर भगवा छा गया, राम राज्य आ गया.
सियावर रामचंद्र की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जो सर्व आपल्या पूर्वजांनी आणि आपल्या राम भक्तांनी जो संकल्प केला होता का बा ayodhya त प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर व्हायला पाहिजे, जे स्वप्न म्हणजे जो संकल्प केला होता त्याची पूर्ती उद्या 22 तारखेला ayodhya मध्ये होती. त्याच्याकरता Malegaon हून काही राम भक्त यांनी ठरवलं होतं का आम्ही काही हो का ayodhya ला आम्ही जाऊ आणि प्रभू चंद्राचं रामचंद्रांचं दर्शन घेऊ. तर आज 21 जानेवारीला सर्व राम भक्त Malegaon हून ayodhya कडे प्रस्थान करताय. बोलो सियावर रामचंद्र की
रामचंद्र की जय।
जय श्रीराम,
जय श्रीराम. बोलो जगदीश.
जय श्रीराम. आज संपूर्ण भारतामध्ये सर्व भगवं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ज्याची आपण वाट बघत होतो तो क्षण काही घंट्यांवर येऊन ठेवलेला आहे. आणि अशा परिस्थितीत Malegaon शहरामधून आम्ही सर्व राम भक्त प्रभू श्रीरामच्या दर्शनासाठी ayodhya ला रवाना होतो. ही फार आनंदाची आम्हाला गोष्ट आहे की आज जे प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर ayodhya त तयार होत होते याला 500 वर्षाचा संघर्ष करावा लागला आणि या प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरासाठी अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अनेकांनी संघर्ष केला, अनेकांचे घरदार उजाड होऊन आज त्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती स्थापन होऊन भव्य दिव्य मंदिर स्थापन होते. या सर्वांचं म्हणजे जे मंदिराची निर्मिती होते याचं सर्व श्रेय जे जे त्या कारसेवेमध्ये सहभागी होते आणि ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्वांना आमच्या सर्वांच्या वतीने वंदन. घर घर भगवा छा गया, घर घर भगवा छा गया.
1528 ते 2024 हे 488 ते 500 वर्षाचा जो संघर्ष आहे त्याच्या विजयाचा दिवस साजरा करण्यासाठी Malegaon शहरातून सगळे राम भक्त मोठ्या संख्येने ayodhya ला प्रस्थान करत आहेत. आम्ही आज 22 जानेवारीच्या कार्यक्रमाला Malegaon ayodhya ला मोठ्या संख्येने चाललो आहोत आणि हे सगळं होत आहे फक्त पूर्वजांच्या पुण्यामुळे आणि त्यांच्या परिश्रमामुळे आणि त्यांनी केलेल्या बलिदानामुळे. बोलो जय श्रीराम.
जय श्रीराम.
संपूर्ण जगभरातील जो आपला हिंदू समाज आहे, हिंदू परिवार आहे, या सकल हिंदू परिवाराची मनोकामना आज आम्हाला पूर्ण होताना दिसते आहे. अगदी 500 वर्षापासून ज्या गोष्टीची आम्ही वाट बघत होतो, ही गोष्ट आज आम्हाला अतिशय उत्साहाने, आनंदाने साजरी करायला बघते. आम्ही नशिबान आहोत की आम्ही हे सगळे दिवस आमच्या समोर आहेत. आम्ही या काळामध्ये जन्माला आलो आहोत, ते आम्हाला आमच्या दृष्टीने बघायला मिळत आहे. आम्ही सर्वजण पूर्ण म्हणजे वेगवेगळ्या टीम करून आम्ही बरेचसे रामभक्त हे ayodhyaसाठी जात आहोत आणि अतिशय उत्साह आणि आनंद आमच्या सगळ्यांच्या मनात आहे. धन्यवाद.
जय जय श्रीराम.
पवनसुत हनुमान
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. घर घर भगवा छा गया, राम राज्य आ गया. घर घर भगवा छा गया,
जय श्रीराम.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.